नमस्कार, आज आपण बनवणार आहे पारंपरिक Khar Wang. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी लागणारं साहित्य एकदम काटेरी असे छान ताजे वांगे, 250 ग्राम वांगे घेतलेले आहेत मी. तेल, कोथिंबीर, शेंगदाणे, धणे, तीळ, हळद, जिरी, मीठ, अद्रक, लसूण, खोबऱ्याचा तुकडा, 10 ते 11 मिरच्या आहेत. तर मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. वांगे कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. एक बाउलमध्ये मी पाणी घेतलं आहे, त्यात 1 चमचा मीठ टाकून घेते. वांग्याचं थोडंसं देठ कट करायचं आहे आपल्याला आणि मधून कट करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. वांगे कधी अळे वगैरे असते त्यात, आणि असे पाण्यात राहू द्यायचे थोडा वेळ. या पद्धतीने सगळे वांगे कट करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने वांगे कट करून झालेले आहेत. तुम्ही म्हणाल की वांग्याचे देठं नाही काढले, तर आमच्याकडे देठाचं वांगं खायला आवडतं, त्यामुळे मी राहू दिलेत. चला तर मग आपण आता मसाल्याची तयारी करून घेऊ. कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ. त्यात बारीक गॅसवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे अगदी खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे छान खरपूस भाजले गेले, ते आपण काढून घेणार आहे आता.
यात आपल्याला आता खोबरं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकणार आहे मी खोबरं भाजायला. खोबरं भाजून झालेलं आहे आपलं, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. धने पण भाजून घ्यायचे आपल्याला. यातच मी तीळ पण टाकून घेणार आहे. तीळ पण भाजून घ्यायची आहे. तीळ पण भाजली गेली आहे. यातच मी एक चमचा जिरं पण टाकून घेणार आहे. यातच मिरचीचे तुकडे करून पण थोडीशी भाजून घेणार आहे.
अद्रक आणि लसूण पण टाकून घेणार यातच आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. खोबरं आणि हा मसाला मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता मसाला झाला आहे बारीक. आता आपण यात जे भाजलेले शेंगदाणे होते ना ते पण टाकून घेणार आहोत आणि कोथिंबीर, अर्धी कोथिंबीर मी मिक्सरमधून दळायला घेतली, अर्धी कोथिंबीर तशीच ठेवलेली आहे. मसाला छान बारीक झालेला आहे. आपण एक प्लेट घेणार आहोत आणि त्यात काढून घेणार आहोत. यात अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ आणि मसाला हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. आपण म्हणतो की खूप सारे प्रकारचे मसाले घातले की भाजीला टेस्ट येते, पण असं काही नाही आहे. Khar Wang हे खूप कमी मसाल्यांमध्ये तयार होतं आणि टेस्टला पण खूप छान लागतं. मी यात टाकणार आहे थोडंसं तेल. आपला मसाला रेडी झालेला आहे. तर आता आपण मसाला आता वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. मसाला दाबून भरायचा आहे. या पद्धतीने मसाला भरून घ्यायचा आहे सगळ्या वांग्यांमध्ये.
या पद्धतीने सगळे वांगे भरून झालेले आहेत. चला आता आपण भाजी फोडणीला देऊ. आता गॅस पेटवून घेतला आहे. कढई गरम करायला ठेवून दिलेली. कढईमध्ये तेल टाकून घेणार आहे. तेल गरम झालं की आपल्याला वांगे तेलामध्ये टाकून घ्यायचे आहेत. बारीक गॅस करून झाकण ठेवून आणि होऊ द्यायचे ते वांगे. असे 10 मिनटं शिजू देऊ आणि मग चेक करू एकदा. आपण भाजी एकदा चेक करून घेणार आहे. वांगे खालीवर करून घ्यायचे थोडे आणि अजून होऊ द्यायचे दुसऱ्या साईडला पण. आणि ही पूर्ण रेसिपी छोट्या गॅसवरतीच करायची आहे, नाही तर जळून जाईल मग ती. आपल्याला पाण्याचा काही खूप वापर करायचा नाही आहे याच्यात. परत झाकण ठेवून वाफ देऊन घ्यायची त्याला. आपण वांगे चेक करून घेणार आहेत. छान झालेले आहेत, बऱ्यापैकी शिजत आलेले आहेत वांगे आपले. ते आपण मिक्सरचं भांड्यातून थोडंसं कोमट पाणी टाकून घेणार आहोत. थोडं टाकायचं आहे पाणी, जास्त नाही टाकायचं आहे, कारण की ही भाजी सुकीच करायची आहे. आणि झाकण ठेवून आता 5 मिनटं शिजू द्यायची आहे. भाजी छान झाली आपली, रेडी झाली. चला आपण सर्व करूया. गॅस बंद करून द्यायचा आहे.
ही डिश पारंपरिक डिश आहे, Khar Wang. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येईल. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.